அரை தோல்வ தாம்பரே અને આ પુરાયા છોડા કદાચ એ એટલા એડીપી સુધી એડીપી બેસ વર્તની સુધી નાઈટ છે અને જે જગ્યાએ અમે પુરાયા છે મેડિકલ પ્લાન અને આયા પુરા ભાઈ આ અમાર રાજ્યની બેટરીથી ઓકેવાતજી કાઈ કુમાર काय मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच तेच आश्वासन आम्हाला दिलंय आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला दिलं आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदर साहेब आपले आमदार साहेब वगैरे ते बोलत होते आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला काय मला न्याय पाहिजे निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के शिक्षा होणार हे त्यांनी शब्द नाही मुख्यमंत्र्यांना आम्ही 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 जे एफ आय आर आहेत एफ आय आर प्रमाण आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाण बोललं झाल्यानंतर आम्ही आ... जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा सर वाल्मिकीकरणाबद्दल माझं बोलणं झालं वालमिकीकरणाबद्दल काय बोलला आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले फडणवीस मिळणार आहे मुख्यमंत्री जी कोणतेसन हो सबको सजा मिळणे वाले है, जिसने हे पुरावे आम्ही दिले याचा अर्थ असा होता गुन्हा दाखल करणार काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून घेऊ असा काही प्रकार होता त्यामुळे मला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा म्हणजे ही जो अहवाल आहे तो पण सगळे सगळे दिले सगळे दिले जी चौकशी सुरू आहे त्यापासून आपण समाधानी आहात आतापर्यंत चौकशी आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला आम्हाला ज्या बदल करायचे ते सांगितलं करायचा శాంతే శాంత అరణా వరే దో కంబడి दे दे सुद्धा पण गोरडिया मना पुढेला सोडा काय झालं ए डी पी साठी ए डी पी मेन कायते बेस्वर्थ नाही काय झालं आपण मध्येच नेड गेला भाई भाई या आधारच जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्वासन ते आम्हाला दिलंय आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि कसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलं आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदरच साहेब आ... आपले आमदार साहेब सुरू शाना वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा आम्हाला न्याय पाहिजे मग ते, ते देज़े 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 आ, आ, कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या दे, आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते, मुख्य ते निर्णय घेतील मला काय मला नाही पण निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला मुंडे काही आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं नाही सांगितलं आम्ही आम्ही जे एफ आय आर आहेत एफ आय हो आर प्रमाण आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करामिक काय बोलत आम्ही अतिरिक्त पुरावे दिलेत काय एफ आय आर बद्दल माझं बोलणं झालं वाल्मिकीकरणाबद्दल आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना ओ सबको सजा मिलने वाले है। जिसने भी ये किया। जिसने ये लेकर काही पुरावे हे बाजूला असा काही प्रकार होता त्यामुळे मला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा म्हणजे वाल्मिकीकरांचा ही जो आवार आहे तो पण सगळे सगळे दिले सगळे दिले ही चौकशी सुरू आहे त्यापासून आपण समाधानी आहात आतापर्यंत आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला ते करायचं अण्णा

काय तुम्हाला आश्वासित केले मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच तेच आश्वासन आम्हाला दिलंय आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि कसं आश्वासन आम्हाला दिले आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश आम्ही वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्या सोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या हा आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला मला न्याय पाहिजे निपक्षपातीपणे हो हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के शिक्षा होणार हे त्यांनी शपथ दिला नाही काही आपण आम्ही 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 जे एफ आय आर आहेत एफ आय आर प्रमाण आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा सर वाल्मिकीकरणाबद्दल काय बोलणारीकरण काय रोल अतिरिक्त पुरावे दिलेत गेले एफ आय आर बद्दल माझं बोलणं झालं वाल्मिकीकरण बद्दल काय बोला आम्ही आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना सबको सजा मिलने वाले जिसने भी ये काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून असा काही प्रकार होता त्यामुळे तुम्हाला आज थेट पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते, ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली जो आहे के तो पण सगळे सगळे दिले सगळे दिले चौकशी सुरू आहे आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झाला ते आपल्याला